नमस्कार मित्रांनो मित्रांनो बकासुर साहेब साहेबांचा छोटा भाऊ म्हणून ज्याला ओळखलं जातं असा अ, घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जा मित्रांनो आपल्याला सव्वीस जानेवारीच्या एका बिनजोड मैदान पाहताना दिसला होता आणि त्यावेळी सर्जाच्या पायाला दुखापत झाल्यामुळे तेव्हापासून सर्जा जवळजवळ दोन महिने मैदानात दिसला नाही. त्यानंतर मित्रांनो सर्जाचे दोन फेरे देखील काढण्यात आले आणि त्या दोन फेऱ्यादरम्यान पुन्हा एकदा अ, अ, सर्जाच्या पायाला जखम झाली. त्यामुळे सर्जा एका मैदान पाहणार होता आपण ते अ, नियोजन कॅन्सल झालं. पण मित्रांनो अखेर शेवटी सर्जा आपल्याला एका मैदानात दिसणार आहे. होय मित्रांनो, सर्जा सज्ज झाला आहे. कोणतं मैदान तर मित्रांनो अकरा एप्रिलला एक भव्य दिवस ओवळीचं बिनजोड मैदान पार पडते आणि याच मैदानात सर्जा आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार. मित्रांनो या मैदानात सर्जाची एक तुफानी बिनजोडसुद्धा पाहायला मिळू शकते. ती नक्की बिनजोड कोणती आणि नक्की पायरा कोण असेल याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. तरी सर्जाविषयी फिक्स पायरा असेल हे जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. कारण मित्रांनो सर्जा बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये दिसणार आहे. पुन्हा एकदा सज्ज झाला आहे त्याच जोशात मैदान गाजवण्यासाठी. तर आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.